नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील कटफळ गाडीखेल या ठिकाणी भरलेल्या मैदानामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं भैरवनाथ केसरी एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं दाखल झालेली आहेत हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा डोंबाळवाडीचा बुलेट आहे. सध्या या बुलेटची खूप चर्चा आहे, जबरदस्त असा पळतो. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
आज सचिन ड्रायव्हरनं नियोजन केलं आहे बोरच्या.
बरं, कुणाबरोबर पळताना दिसणार आहे?
कटफळचा शंभू आहे. त्या दिवशी मळदमध्ये एक नंबर केलता.
कटफळचा शंभू. बरं, कटफळचा शंभू आहे मित्रांनो, त्याच्याबरोबर पळताना दिसणार आहे आपल्याला बुलेट. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले भैरवनाथ केसरी मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्ते.
तो आपलं नाव काय दादा?
नाव पंकज कडलक.
कुठलं गाव?
लोणी प्रवरा.
लोणी प्रवरा, म्हणजे विखे पाटलांच्या गावाहून आला ते.
हा, विखे पाटील लोणी.
बरं बरं. आणि आज कोणती बैल आणली?
आज आता दोन आणलाय छावा.
ह्याचं नाव छावा आहे. अजून दुसरं कोणतं आणलंय?
अजून दुसरे दोन आणलेले.
बरं बरं, त्यांची नावं काय आहेत?
एक माऊली आहे आणि रायफल आहे नाशिक एक्सप्रेस.
हां, बरंच लांब आलाय तुम्ही.
हा,
बरं, काय कधी आला इथं?
इथं रात्री आलतो, इथं जोडीदारांच्या वस्ती, इथं गौंड साहेबांच्या पाहुण्यांच्या वस्ती आलतो.
बरं बरं बरं. पाऊस झाला का नाही मग इथं?
नाही, पाऊस काहीच नाही, अजिबात नाही.
पाऊस मित्रांनो काहीच नाही झालेला.
सारा कोरडा आहे, 2-3 दिवसांपासून पाऊस नाही इकडे काहीच नाही.
बरं बरं. आणि ह्याचं नाव म्हणाल तुम्ही काय?
छावा.
छावा. आणि दुसरी दाखवा की पहिले या. छावा कोणाबरोबर पाळणार आहे?
छावा आज पळशी स्टेशनचा बैल आहे, केसरी म्हणून.
पळशी स्टेशन केसरी म्हणून. आणि ह्याचं नाव काय?
याचं नाव माऊली.
माऊली. माऊली कोणाबरोबर पाळणार आहे?
माऊली लोणंदचं वासरू आहे माऊलीला.
लोणंदचं वासरू आहे का?
हा,
बरं बरं. आणि पलीकडचा
पलीकडला रायफल आहे.
रायफल आहे. रायफल कोणाबरोबर पाळणार आहे?
रायफल संदीप काका हरपळे, पुन्हा फुरसुंगी.
मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक संदीप काका हरपळे यांच्या
आदत वासरा बरोबर आहे.
आदत वासराबरोबर सुंदर जोडी पाळताना दिसणार आहे आपल्याला.
हा,
बरेच लांब आले ते दादा. चला, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, ह्याचं नाव काय?
खल नाही काय,
खलनायक. आयला खलनायक का नाव ठेवलं?
असंच ठेवलंय.
तुमचं नाव काय?
समाधान पवार.
समाधान पवार. गाव कुठलं?
केम.
केम. आणि ह्याचं नाव खलनायक. कोणाबरोबर पाळणार आहे खलनायक?
ते देवाबाई इथं संसारचा आहे.
देवाबाई कुठला? संसारचा आहे. बरं बरं. नाव का ठेवलं असेल बरं दादा पण तुम्ही असं?
नाव असं सुचलंय, बादशाला असं सुचलंय, त्यांनी ठेवलेलं आहे.
बाचन सुचले खलनायक.
हा, आणि त्याचा ती बॉस आपलाच आहे.
हां, बरं. खलनायकाचा रोल थोडाच वेळ असतो माहिती ना, पण कसा असतो रोल?
हा, डेंजर.
डेंजर ना, त्या पद्धतीने काम करणार का डेंजर?
करतंय करतंय पळतंय.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. चॅम्पियन आहे मित्रांनो. ह्याचं नाव विठ्ठल आणि ह्याचं सांबा. गाव कुठलं सांबाचं?
पर्वती दर्शन पुणे.
बरं, पुण्याचे आहेत. बरं, आणि कसं काय पैरे येतात दादा?
घरची गाडी पाळणार आहेत आणि त्याला बारामतीचंच आहे.
बरं बरं. काय घरातनं निघाला त्यावेळेस काय वाटलं होतं, मैदानाची स्थिती कशी असेल काय?
काय नाही, वातावरण तर चांगलं वाटत होतं.
हां, आणि इथं आल्यानंतर आता?
इथं आल्यावर तर लय भारी वाटतं वातावरण आता.
बरं बरं. फाटी कशी बघून आला तुम्ही?
बघून आलो की चांगली आहे की.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, सरपंच पण आलाय बघा. दादा, गाव कुठलं तुमचं?
शनी शिंगणापूर, बरेच लांब आलाय. नाव काय आपलं?
नवनाथ पाले.
बरं बरं. आणि कुणाबरोबर पाळणार आहे आज? हा,
आज मोरदरीचे रायफल आहे.
मोरदरीच्या रायफलबरोबर पाळणार आहे. बरं, कधी निघाला होता?
काल निघलो 4 वाजता दुपारी.
4 वाजता निघाला होता. इथं काय मुक्कामाला थांबला का?
हा, मुक्काम.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, लोधवडेकरांचा बादल पण आलाय. दादा नमस्ते. आज कसं काय नियोजन आहे?
चांगलं नियोजन आहे.
कुणाबरोबर पळताना दिसेल बादल?
तिथलाच बैल आहे.
बर.
सोन्या म्हणून आहे.
बरं बरं.
त्यांना.
लोणी बापकरचा सोन्या आहे. बरं बरं बरं. कधी निघाला होता?
सकाळी निघालोय 5:30ला.
बरं बरं. काय तिकडे तुमच्याकडे पाऊस कसं काय?
नाही एवढा, थोडाफार नॉर्मल झालाय पाऊस.
बरं बरं. चला शुभेच्छा तुम्हाला. दादा, नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
मी डॉक्टर हुलगे बेंबळे.
बरं बरं. आणि आज कोणती बैल घेऊन आला दादा?
आल्टो आणि अण्णा. आल्टो 4213 आणि अण्णा.
मित्रांनो, आल्टो 4213 आणि तिकडे तो अण्णा बसलाय बघा, आदत आहे. कसं काय नियोजन आहे आल्टोचं?
घरचा साज आहे.
घरचा साज बरंच लांब आलाय.
होय, ह्याच्या अगोदर बी आलतो आम्ही ओपनच्याला.
बरं बरं.
त्यावेळेस आल्टो आदत होता.
बरं बरं.
33 नंबर गटात पळलो होतो ओपनमध्ये.
बरं बरं. आता आज सुट्टा.
सुट्टा काढला होता.
आज फाटी कशी काय पळायला?
फटी चांगली आहे की.
बरं बरं.
फटी एक नंबर आहे.
चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
नाव काय याचं? पक्षा. गाव कुठलं पक्षाचं?
निमगाव बोडका.
निमगाव बोडका.
बोडका.
कुठं आलं हे निमगाव बोडका?
मांदळीच्या पुढं.
मांदळीचा.
मांदळी, आत्माराम बाबाची मांदळी.
बरं बरं बरं.
मिरज बाबाची.
बरं बरं. म्हणजे तुम्ही जिल्हा कुठला तुम्हाला?
आष्टी तालुका.
आष्टी तालुका. बरं बरं. ह्याचं नाव काय?
मन्या.
मन्या. बरं. बीडवरनं आला का? बरं बरं. मन्या आहे मित्रांनो बीडचा. आणि हा पक्ष कधी निघाला होता?
पक्षा. सकाळी निघलो तर 3 वाजता.
3 वाजता निघाला होता. पाऊस पाणी कसं काय तिकडे?
पाऊस सटकून आहे, पावसाची अडचण नाही काय.
बरं बरं. आणि आज मन्याबरोबर कोण पाळणार आहे?
मन्या बरोबर कोण होतं?
लक्षा 4x4.
लक्षा 4x4. कुठला आहे लक्षा?
पाथर्डी.
पाथर्डीचा लक्षा. आणि ह्याचं नाव काय म्हणाल तुम्ही?
पक्षा.
पक्षा. ह्यो पक्षा कोणाबरोबर पाळणार?
भारत.
शो पक्षा भारत बरोबर पाळणार, धामणगावच्या.
धामणगाव.
बरं, तिकडूनच पैरे करून आला तुम्ही?
तिकडूनच पैरे करून आलो.
बरं बरं बरं. कसं काय एवढे लांबचे पैरे जुळतात?
जुळते आता तिकडे कॉन्टॅक्ट.
कॉन्टॅक्टमध्ये जुळायला लागला.
हा.
आवडतं का तीन फेऱ्याचा नाद?
हा, आवडतं की.
हा, आवडतो.
तुमच्याकडे कधी घ्यायचं मैदान मग?
आमच्याकडे असतं कर्जतला दादा बरे.
बरं बरं. आता परत कधी बघायला मिळेल चांगलं एखादं मोठं मैदान?
हा हा, चर्चा झाली
चालली का चर्चा झाली का सुरू?
चर्चा चालू आहे.
सुरू आता.
हां हां.
शक्यतो दिवाळीनंतरच.
दिवाळीनंतर बघायला मिळेल. बरं बरं. चला तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस हिंदकेसरी लखनसुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय आणि लखनचा आजचा नूर जरा वेगळाच आहे, फ्रेश दिसतोय जबरदस्त. आज कसं काय नियोजन आहे लखनचं? परत दिसेल पळताना चांगलं सांगून टाका आता, काय किती वेळ राहिला तेव्हा.
चांगल्या पायऱ्या.
वासरा बरोबर आहे. बरं, आणि अजून दुसरं कोणता बैल आणलाय पळायला? छोटा लखन पण आलाय बघा मित्रांनो, तिकडे पाहू शकता, दाखवा तिकडे छोटा लखन पण आलेला आहे. चला अजून बघूया कोण कोण आलंय. आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक दैवत शेठ गोवेकर. नमस्ते.
नमस्कार.
आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक पृथ्वीदादा खुटवड, पुणे फुरसुंगी यांचा बैजासुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आज कसं काय बैजाचं नियोजन आहे?
आज आहे पाहिजे लखन.
मित्रांनो, बैजा आणि लखन आपल्याला पळताना दिसणार आहे. चला बघूया अजून कोण कोण आले भैरवनाथ केसरी मैदानामध्ये. मित्रांनो, शिवा पण आला. शिवाचं गाव कुठलं दादा?
डोंबाळवाडी, अनिल डोंबाळे डोंबाळे.
बरं बरं. आणि आज कुणाबरोबर नियोजन आहे शिवाचं?
आज माहिती ह्याचा बाबा भुजबळाचा माहिती.
महिब्या कुठला? बरं, त्याच्याबरोबर पळताना दिसणार. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
लवकर आलाय?
हो, आलो लवकर आलो.
बरं बरं. काय म्हणता बाकी, कसं काय वातावरण, कसं काय?
इकडे छान आहे, आमच्याकडे लय पाऊस आहे.
बरं, लय पाऊस झाला आहे.
हो, हे बघा कालच्या मैदानात सगळं भिजलंय.
हे काय अजून ओलच आहे?
हो.
बरं बरं, वाळाय ठेवलंय आता. हे आहे शिदरावाईज थोडंसं
हो, नाही इकडे छान आहे. पाऊस बी नाही आणि वातावरण चांगलं आहे. बैलांना पळाय बी राम चांगला आहे. फाटी बिटी एक नंबर आहे.
बरं,
चांगलं मैदान भरलं आहे. आता 63 गट पडले.
63 गट पडले.
चांगलं चांगलं पडलं.
बरं, चला तुम्हाला आजच्या ह्यासाठी मैदानासाठी शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
मथुर कुठला मथुरा?
नांदगाव साकोरा.
नांदगाव
साकोरा मनमाड जवळ.
मनमाड. एवढं लांब आलाय तुम्ही?
हा.
आणि हा तिथलाच आहे. काय नाव आहे ह्याचं?
गाड्या.
गाऱ्या. बरं बरं. आज कसं काय नियोजन आहे ह्याचं मथुरचं? या
मथुरला एक सासवडचं वासरू टाकलेलं आहे दोन तास सोन्या म्हणून, आणि यांना पैलवान टाकलेला आहे बारामती.
सासवरचं. बरं, आणि ह्याचं सोन्या म्हणून. आणि ह्याचं बारामतीचा पैलवान आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, चेंडू पण आलाय बघा फळवणी मैदानातला एक नंबरचा मानकरी. त्या दिवशी जे मैदान झालं माळशिरस तालुक्यातल्या फळवणी गावामध्ये 70च्या आसपास गट झालते. आज कसं काय नियोजन आहे त्याचं?
तीच गाडी.
तीच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, ह्याच्याबरोबर आज लोणंदकरांचा चिमण्या पळताना दिसणार आहे. मित्रांनो, MS 16 4x4 लक्ष पण आलाय. आणि दादा, पलीकडच्याचं नाव काय? हा, भारत. गाव कुठलं?
आमनगाव बिरंगळवाडी,
बिरंगळवाडी, जिल्हा
बीड, आष्टी तालुका.
आष्टी तालुका. बरोबर. लय लांब आलाय दादा. तिकडचे भरपूर बैल आले ना तुमच्या तिकडचे. बरं बरं, नमस्ते. आज कसं काय नियोजन आहे पण कोणाबरोबर कोण पाळणार आहे? भारत बरोबर कोण आहे, ह्याच्याबरोबर कोण आहे? 4x4.
लक्ष बरोबर तिकडचंच, आमच्या इकडचंच आहे.
बरं, आणि ह्याच्याबरोबर भारत बरोबर तिकडचाच बैल आहे.
तो पण आमच्या इकडचंच आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नो टायगर पण आलाय. आणि ह्याचं नाव काय दादा? लक्की. गाव कुठलं? गुरसळी. बरं, करमाळा. बरं, आणि पलीकडचा देव जॉन्ट्या. कसं काय नियोजन आहे आज बैलांचे दादा? बरं, ह्या तुमच्यात नियोजन आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. हो, नाव काय ह्या दोघांची? ह्याचं नाव काय?
त्याचं भैरव.
कुठलं गाव तुमचं?
आष्टी.
आष्टी.
हा, बीडवरून.
बीडवर आला तुम्ही. आणि हा लखन.
हा तो लखन.
कसं काय पैरे कसे आहेत?
वेगवेगळा पायरा हा.
ह्याच्यावर ह्याला छत्रपती संभाजीनगरचा आहे आणि ह्याला बारामतीतलाच आहे.
छत्रपती संभाजीनगरचा पायरा याला. याला बारामतीतला.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
शंभू आणि पलीकडचा देऊ माऊली.
माऊली.
गाव कुठलं शंभू आणि माऊलीचं?
नेरे मुळशी.
नेरे मुळशी. आज कसं काय नियोजन आहे?
घरचीच गाडी आणायचं म्हणलं.
घरचीच. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, शंभू आलाय आणि मोन्याबाई पण आलाय 7000. नाव काय राहायचं?
रॉकी.
रॉकी. गाव कुठलं रॉकीचं?
शेटफळ.
शेटपळगडे.
शेटफळचा रॉकी.
बरं, आणि तो पल्याचा?
सुलतान आहे आरणचा.
आरमचा सुलतान आहे. कसं काय नियोजन आहे आज?
आज नियोजन आहे बऱ्यापैकी.
कोणाबरोबर पाळणार रॉकी?
इथलाच बैल आहे बादल म्हणून.
बादल म्हणून. बरं, चला चला, शुभेच्छा तुम्हाला. दळ आणि पड्यालचं काय नाव आहे दादा ह्याचं? हा, राणा. कसं काय नियोजन आहे राणाचं आज? दोन्हीच येते, वादळ आणि राणा पळणार आहे का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. ह्याचं नाव काय दादा? स्वामी. कोणाबरोबर पळणार आहे स्वामी?
गुणावऱ्याचा नंद्या.
बरं, आणि तुमचं गाव कुठलं दादा? नाव? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हिंद केसरी एक्का आणि बुलेट सुद्धा मैदानात दाखल झालाय. कसं काय नियोजन आहे आज?
घरचीच गाडी पाळणार आहे.
एक्का बरोबर कोण पळणार आहे?
ते वासरू घेतलं आता एक भारत म्हणून ते.
बरं बरं, आणि ह्याच्याबरोबर?
याच्याबरोबर ते घरचं शंकर म्हणून.
शंकर म्हणून. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक संदीप काका हरपळे. काका नमस्ते.
नमस्ते.
पैरेले लांब लांबचे केलेत काका.
चालेल, आज काय करणार?
बरं बरं बरं, मग दररोज मैदानात आहे काका?
रोज कुठं, आज आलोय.
तुम्ही मला आज भेटलाय.
15-20 दिवसात आज आलोय.
बरं, आज कोणती कोणती बैल आणलीत?
गुरु आहे, गरुडा आहे.
मित्रांनो, गरुडा आणलाय बघा, नवीन उमेदीचा, नवीन रक्ताचा आणि गरम एकदम. आणि ह्याचं?
ह्यो सच्चा सच्चा म्हणून आहे.
सच्चा गरुडा, सच्चा. अजून दुसरा?
गुरु आहे.
गुरु एक आहे. गरुडा आहे मित्रांनो, नवीन खरेदी काकांची. आज त्याच्याबरोबर गरुडाबरोबर कोण पाळणार आहे?
तेज आहे.
तेज आहे. आणि ह्याच्याबरोबर?
त्याच्याबरोबर पुष्पा म्हणून आहे.
पुष्पा. आणि दुसरा जो सच?
त्यांच्याबरोबर ह्यांचा मनोहर चव्हाणांचा लखन.
छोटा लखन.
लखन.
बरं बरं, लहान लखन. मग चांगले टॉपचं पहिलं नियोजन केलंय.
बरं आहे.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, सुंदर पण आलाय. सुंदरचं गाव कुठलं रे? जिरेगाव. कुठं आलं हे जिरेगाव? कुरकुंभ जिरेगाव का? बरं बरं, कोणाबरोबर पाळणार आहे आज तो? हां, कोणाबरोबर? शिरसुपरचा पायरा आहे. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सिस्टीम पण आलेली आहे. कसं काय सिस्टीमचं आजचं नियोजन?
शेटणी केले.
कोणाबरोबर पाळताना दिसेल?
काय सांगता नाही यायचं मला बी.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, 22-11 छोटा पिस्टन पण आलाय बघा मैदानामध्ये. आणि ह्याचं नाव काय? रुद्र. आज कसं काय नियोजन आहे छोट्या पिस्टनचं?
घरचीच गाडी.
घरची. कोणाबरोबर पाळताना दिसेल? दोन्ही पिस्टन, मोठा पिस्टन आणि छोटा पिस्टन. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रुबाब पण आलाय. रुबाबचं गाव कुठलं दादा?
शेनोली कराड.
शेनोली कराड. बरंच लांब आलाय दादा कराडवरून. कसं काय पाऊस तुमच्याकडे?
पाऊस भरपूर आहे.
बरं, त्याच्यामुळे इकडे आणला का पळायला?
त्यामुळे
बरं बरं, इकडे कसं काय वातावरण?
वातावरण इकडं चाललंय, आता बघू कसं आहे.
बरं बरं, आज कोणाबरोबर पळणार आहे हा?
आज आपला चित्रा.
चित्रा कुठला?
आपला याचा शनी.
शनी शिंगणापूरचा. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, महिब्या पण आलाय आणि प्रसिद्ध जॉकी भेटलेले आहेत आटील ड्रायव्हर. नमस्ते.
नमस्ते.
आज कोणती कोणती बैल आणलीत?
आज चेंडू आणलाय.
बरं, अजून दुसरा?
हे आणलाय आपलं माहिती आहे आमचं म्हणायचा.
बरं बरं बरं
आणि
शिवा आहे.
शिवाय आमचा अनिलचा.
बर बर बर.
अशी बैल आणली, दोन तीन बैल आहेत चांगले.
बाकी अजून कसं काय फाटी, वातावरण कसं काय?
वातावरण ढगाळ आता आहे, म्हणजे बरं आहे.
बरं आहे, बरं आहे.
फक्त पाऊस येऊ नाही.
आणि ती तिकडचं पलीकडचं ते हा नवरदेव काय म्हणतात?
नवरदेव. सासरवाडीला.
हा? नवरदेव सासरवाडीला आले तुम्ही.
भागात नाव करायचं म्हणतात.
बरं बरं, काय म्हणतात?
भागात गाड्या आणल्या नाहीत म्हणतात, ह्या भागात नाव करायचं.
ह्या भागात गाड्या आणल्या नाही, नाव करायचं का? सासरवाडीत नावाचा दबदबा करायचा का?
हा, सासरवाडीकडे.
कुठली सासरवाडी? लासूरने. मग काय जवळचीच आहे.
संध्याकाळी अमृत चपाती.
गुरुवार आहे हो आज, त्यामुळे अमृत होत आहे आज. इथंच आहे ना?
आहे का अंदाजे सांगितलं.
अण्णा नक्की का इथंच राहणार आहेत का मुक्कामाला?
सगळं नियोजन.
तुमच्याकडेच नियोजन आहे का?
सगळं साथ जुळावं लागेल.
तुम्हीच पुढाकार घेतलाय.
देव माणूस झाले ते आता सध्या मला.
सध्याच्या घडीला नाही, तसं ते आहेतच. त्यांनी जबरदस्त वस्तू तयार केलेल्या आहेत, त्यामागे कष्ट पण आहेत त्यांचे. बरं चला, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. मित्रांनो, पिल्या पण आला. पिल्याचं गाव कुठलं? बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे?
दादाने केलं.
कुणाबरोबर पाळणार आहे पिल्या? कुठल्या? म्हसवडच्या सर्जाबरोबर पळताना दिसणार आहे. तुमचं नाव काय दादा?
योगेश शेलार.
बरं चला, शुभेच्छा. मित्रांनो, पिस्तूल आलाय बघा आणि पलीकडे जलवा आलाय. गाव कुठलं? पिस्तूल पंढरपूर. लय लांब आलाय लाव. कसं काय नियोजन आहे पिस्तूल जलवाचं? घरचीच गाडी आणायची. बरं चला, दोन्ही आदत आदतच का? बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, वस्ताद पण आला. वस्तादचं गाव कुठलं? बरंच लांब आलाय जाऊ. कसं काय नियोजन आहे आज वस्तादचं? कुणाबरोबर पळताना दिसेल?
तिकडे गेलतो ओपनला, पेट ना केला.
बरं.
पाऊस झाल्यामुळे परत आदतला आलो.
बरं बरं, आणि कुणाबरोबर पळताना दिसेल हा?
पेडा आहे कुठला तरी माहित नाही.
बरं बरं, नियोजन नाही अजून, म्हणजे माहीत नाही तुम्हाला?
माहित नाही नियोजन.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चित्र्या पण आलाय बघा शनी शिंगणापूरचा. फुले आहे देव. फुल्याचं गाव कुठलं? सातेवाडीचा फुले आलाय. आणि ह्याचं नाव काय दादा? लकी 3232. कुठलं गाव ह्याचं? गुणावर. आज कसं काय नियोजन आहे? कुणाबरोबर दिसतल?
फुल्या.
फुल्या. मित्रांनो, फुल्याबरोबर पळताना दिसणार. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, राजा पण आला. राजाचं गाव कुठलं? कर्जत जामखेडवरून आलाय. बरं, कसं काय नियोजन आहे असते ते?
आज राजाचं नियोजन बारामतीतलंच पाहिलं असं.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. हिरा आणि पड्यालचं डीजे.
डीजे.
हिरा आणि डीजे कसं काय नियोजन आहे बाबा?
हे आता करमाळ्याचं जॉईंट आहे.
ह्याला जोडी जनटे.
हिऱ्याला जोडी जॉईंट आहे आणि तो डीजेला
जुना शेवळ्या आबाचा थैमान आहे.
थायमाने. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय रे तुझं? तुझं नाव काय?
आविष्कार गायकवाड.
बरं, कितवीला आहेस?
नववी.
नववीला आहे. आता गेलास का पास झाला परीक्षा?
नाही नाही, आत्ताशी गेलो.
बरं बरं, किती टक्के पडले आठवीला?
80.
बरं बरं, आणि ह्याचं नाव काय?
नांद्या.
नांद्या. आता काय उन्हाळ्यात सुट्टी आहेत काय?
हा.
बरं बरं, आणि ह्याचं काय पहिलेच मैदान आहे का रे?
पहिलंच.
कोणाबरोबर पळणार आहे?
ह्याच्यावर.
लालूला माहिती.
लालूला माहिती आहे. बरं चल, शुभेच्छा तुला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक धनु ड्रायव्हर माळशिरसकर. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कोणती कोणती बैल आणली दादा?
सचिन आप्पाचा साई.
मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि एक सुंदर असं हिंद केसरी मैदान आयोजित करणारे नगराध्यक्ष माळशिरसचे सचिन आप्पा वावरे यांचा साई आलाय बघा मैदानामध्ये. आणि ह्याचं नाव काय दादा?
तो अक्षता मंगल कारले, तुकाराम भाऊ देशमुख यांचा प्रधान.
प्रधान. मित्रांनो, गरुडा. तुकाराम भाऊ आणि सचिन आप्पा हे दोघंही 61 फाटा मैदानाचे यशस्वी आयोजक आहेत. सुंदर मैदान घेतात. त्यांची बैल दोन्ही मैदानामध्ये दाखल झालेत. कसं काय नियोजन आहे आज?
ही दोन्हीच आहेत.
दोन्हीच आहेत, म्हणजे मित्रामित्राचीच गाडी पाळणार, घरचीच गाडी पाळणार म्हणायचं. तर काय सांगाल आज कसं काय फाटी पाळायला?
काय एक नंबर आहे, त्यामुळे तर पळण गाडी म्हणते दोन्ही गाडी.
दोन्ही, बरं बरं, घरचीच, घरचा साज पळवायचं ठरवलं. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, मानघरकरांचं वादळ सुद्धा मैदानामध्ये दाखल झालंय. बाबा, कुठं लावलाय स्टॉल? कुठं लावलाय? तेचच्या पाठीमागे. होय, कस काय? हा? जागा घालाव तर मग तो घालवू नका एवढं काला. बा कट कसा आलाय? बाबा बेळ. बाकी सगळी थांबल्यात. बाबा कधी आला तर?
सकाळी आलतो.
बरं बरं. मित्रांनो, बाबाची मटकी भेळ आणि मिसळ पण तयार होती. चला तर मित्रांनो, धन्यवाद.